सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
पुष्पावती विद्यालय डिंगोरे या शाळेत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली गेली. दिनांक 19/2/2025 रोजी पुष्पावती विद्यालय डिंगोरे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या शाळेत छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी केली गेली. यावेळी शाळेतील विद्यार्थिनी परी भिसे हिने शिवाजी महाराजांचे भाषण केले. यावेळी शाळेचे मुख्याध्यापक श्री प्रतीक अकोलकर सर व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी हजर होते.
वर्धिष्णुर्विश्ववंदिता शाह सुनो शिवसे शाह मुद्रा भद्राय राजते. मुजरा शिवाजी राजांना, अहो मुजरा शिवाजी राजांना, त्या रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शक्तीला तोड नाही, जो अथांग आहे सागरा समान, ज्याचं छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी मनाचा धगधगता स्वाभिमान आणि काळीज म्हणजे सह्याद्री, ज्याला शंभूंचा अभिमान आणि महाराष्ट्राच्या देवघरात त्याचं पहिलं स्थान. जो भगवा आसमंत आहे, कृपावंत आहे, दयेचं वसंत आहे, जिच्या कुशीतून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न देखणं उदयास आलं, त्या राजमाता वीर माता जिजाऊ आऊसाहेब. पर मुलखामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न पाहणारे स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले आणि ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाही असे छत्रपती शिवाजी महाराज. पित्याने निर्माण केलेल्या स्वराज्याचं नुसतं रक्षणच केलं नाही, तर पित्याने निर्माण केलेलं स्वराज्य 10 पटीनं वाढवलं असे छत्रपती संभाजी महाराज. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना, आपण परिस्थितीचे गुलाम बनू नका. 16व्या शतकात आजच्या दिवशी एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा गडगडाट झाला, सनई चौघडे वाजू लागले, एक नारे तर सह्याद्रीच्या कड्या कपाऱ्यांना दुमदुमली. अहो माझा राजा जन्मला, माझा शिवबा जन्मला, दीन दलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा संहारी जन्मला, माझा राजा जन्मला, माझा राजा जन्मला. तुळजाभवानीच्या आशीर्वादाने, जिजाऊंच्या मार्गदर्शनाने आणि मावळ्यांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. अहो ते गुलामीच्या काळात एक कुल सौदामिनी कडाडली आणि तिच्या कुशीतून शिवराय नामक एक झंझावात जन्मले आणि छत्रपती होऊन स्वराज्याचे पालनहार झाले. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते. म्हणूनच तर म्हणावेसे वाटते, थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी फिटणार नाही. थोर तुमचे कर्म जिजाऊ, उपकार कधी फिटणार नाही. चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुमचे मिटणार नाही. अशा वीर मातेने घडवलेला पुत्र नेमका कसा असेल हो? कसा असेल तो पुत्र? कसे असेल ते राजे? कसे असेल ते राज्य? आणि कसे असेल ते सुराज्य? रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. रुद्राचा अवतार तो वाघाचा ठसा होता. विचारा त्या सह्याद्रीला, माझा राजा कसा होता, माझा शिवबा कसा होता. शिवछत्रपती म्हणजे मावळ्यातील मेळ.
aajcha maharashtra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी किसन भुतांबरे.
Shivchhatrapati म्हणजे मनगटातील बळ. शिवछत्रपती म्हणजे.